नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थांबद्दल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे फक्त वाक्य नाही, तर प्रत्येक स्वामी भक्ताला आव्हानांना सामोरं जाण्यासाठी मिळणारी प्रेरणा आहे. सर्वात आधी खालील सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक करा, लाईक करून टाका आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वामी समर्थांचा कोणता अनुभव घेतला आहे ते सांगा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. चला तर व्हिडिओला पुढे जाऊया. मित्रांनो, जी श्री स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे अवतार मानले जातात. त्यांचं जीवन, त्यांची शिकवण हे आपल्याला सत्कर्म आणि ईश्वरभक्तीचं खरं स्वरूप शिकवते. स्वामींनी काय सांगितलं? सत्कर्म हीच खरी ईश्वरसेवा. पण ईश्वरसेवा म्हणजे नेमकं काय? स्वामी म्हणायचे, तुम्ही गरजूंना केलेली मदत, सेवाभावाने केलेले चांगलं कर्म आणि स्वतःवर ठेवलेला अढळ विश्वास हीच खरी भक्ती. स्वामींनी कधीही कर्मकांडांना दुजोरा दिला नाही. त्यांचं तत्त्वज्ञान साधं होतं. तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं आयुष्य घडतं. म्हणून स्वामींचा संदेश आहे, सकारात्मक विचार करा, सत्कर्म करा आणि मी तुमच्या पाठीशी आहे. याच विचारांनी लाखो भक्तांना आयुष्यातील बिकट प्रसंगातून बाहेर पडण्याचं बळ दिलं. मित्रांनो, तुम्ही कधी स्वामींच्या मठाजवळ गेलात का? तर एक गोष्ट नक्की लक्षात येईल, तिथे कुठे ना कुठे औदुंबराचं झाड दिसतं. हिंदू धर्मात, विशेषतः दत्त संप्रदायात औदुंबराला फार मोठं स्थान आहे. असं मानलं जातं की औदुंबराच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास आहे. अक्कलकोटला तिथे स्वामी वास्तव्य करायचे. तिथे औदुंबराच्या झाडाखाली त्यांना ध्यानस्थ अवस्थेत पाहिलं गेलंय. भक्तांच्या गाथामध्ये असं सांगितलं जातंय की स्वामी समर्थांच्या छायेत शांतपणे ध्यान करायचे आणि त्यांचं तेज झाडाभोवती जाणवायचं. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्याने मनाला शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. शास्त्रीयदृष्ट्या औदुंबराचं झाड हे वटवृक्षांच्या कुळातलं आहे, जे पाण्याचे साठे घट्ट करून ठेवतात. त्यामुळे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी औदुंबराचं पूजन केलं जातं. हा व्हिडिओ आवडला असेल मग आता खाली खाली सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कधी औदुंबराच्या झाडाचं पूजन केलं आहे का. नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. मित्रांनो, स्वामीच्या शिकवणी आपल्याला आयुष्यात कसं जगावं हे शिकवतात. स्वामी म्हणायचे, देव तेव्हाच तुमची मदत करतो जेव्हा तुम्ही स्वतःची मदत करण्यासाठी धडपडता. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश आपल्याला प्रत्येक आव्हानातून बाहेर पडण्याचं बळ देतो. स्वामींच्या अनेक भक्तांनी त्यांच्या चमत्काराचे अनुभव सांगितले आहेत. एका भक्ताची गोष्ट आहे, त्याला आयुष्यात खूप अडचणी आल्या, पण स्वामीच्या मंत्राचा जप आणि सत्कर्माच्या मार्गाने तो सगळ्या संकटातून बाहेर पडला.
स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, माणसाला माणूस म्हणून वागवा, सेवाभावाने मदत करा आणि सत्कर्म करा. हीच खरी ईश्वरसेवा आहे. आपण सगळे आपल्याला आयुष्यात सत्कर्म करू शकतो. गरजूंना मदत करणं, निसर्गाचं रक्षण करणं किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून सकारात्मकता पसरवणं, या सगळ्यांमधून आपण स्वामींच्या शिकवणीचं पालन करू शकतो. उदाहरणार्थ, आपल्या आसपासच्या एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करा किंवा एखादं झाड लावा. हीच खरी स्वामींची भक्ती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देतोय, मग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून टाका. कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुम्ही स्वामींच्या शिकवणीमुळे सत्कर्म केलंय. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, स्वामींचा संदेश आपल्याला सत्कर्म आणि सकारात्मक ऊर्जा विचारांचा मार्ग दाखवतो. अशक्यही शक्य करतील स्वामी असा आपण म्हणतो आणि याच विश्वासाने आपण आयुष्यातील प्रत्येक आव्हानाला सामोरं जाऊ शकतो. स्वामींच्या मठात औदुंबराच्या झाडाखाली बसून स्वामींनी भक्तांना मार्गदर्शन केलं. त्याच शिकवणी आपण आजही आपल्या आयुष्यात अंगीकारू शकतो. तुम्ही स्वतःबद्दल जे विचार करता तेच तुमचं भवितव्य ठरवता, म्हणून सकारात्मकता विचार करा, सत्कर्म करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींचा संदेश आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्ही कोणत्या गोष्टीला घाबरता? प्रत्येक आव्हानाला सामोरं जा आणि स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. आजच ठरवा, तुम्ही एखादं सत्कर्म करणार आहात, मग ती छोटी असो या मोठं काम, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, आज आपण स्वामी समर्थांचा समर्थ संदेश, औदुंबराचं महत्त्व आणि सत्कर्माची प्रेरणा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश तुमच्या आयुष्यातील नेहमी बळ देईल. या व्हिडिओने तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर खाली सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे स्वामींच्या अशा प्रेरणादायी कहाण्या तुम्हाला भेटतील. आमच्या चॅनलवर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य सकारात्मकतेने भरून टाका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ.